खोरगावला कुस्ती मैदान आहे. ज्ञानेश्वर पैलवान मेंढला, सुशील कुमार नाईक. फोटो आले पलीकडून फोटो घ्या, इकडे युट्यूब चालू आहे पाठीमागे. सुशील कुमार नाईक साहेब, एस पी साहेब सुशील कुमार नाईक साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी दबंग रोहिदास आलेगाव आलेला आहे. आशिष कुरील लवकर ये. माधव केंद्र आलेला लवकरच्या बाजूला बसून सहकार्य करा. पंचाचा निर्णय अंतिम आहे. दबंग पोलीस अधिकारी माननीय सुशील कुमार नाईक नाईक पोलीस कर्मचारी मधली तोडली पूर्ण बाहेर करा.
सरकार.
केसरी ज्ञानेश्वर जगताप, पिताश्री काशीनाथ मामा जगताप यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस. सोलापूर विजय शिंदे Maharashtra चॅम्पियन वारा. दुसरी कुस्ती एकतीस हजार. अच्युत टरके चोपलवाळेगाव केसरी. खाजा पैलवान नॅशनल कुस्तीपटू परभणी. तिसरी कुस्ती माने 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 युट्यूब समोर आहे. हा बसा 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 बसा. भव्य कुस्ती महासंग्राम खोरगाव.
दत्तात्रय व्यायामशाळा वाडी पुयड वर्धापन दिनानिमित्त कुस्त्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यानिमित्ताने भव्य कुस्त्या, प्रेक्षक पण एवढी अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त प प्रेक्षक आलेले आहेत आणि पैलवान पण बरेच बरेच आलेले आहेत. या ठिकाणी अकरा लाख अकरा हजार रुपयाची जंगी लूट आहे. तसे अजून बरेच ब ब बक्षीस आहेत. बाकी काही कुस्तीचा सामना चालू आहे. आतापर्यंत एक पाच सहाशे कुस्ती झालेली आहे. अकरा लाख अकरा हजार रुपयाची जंगी लूट आहे. या ठिकाणी भरपूर चांगले पैलवान आले आहेत. Maharashtra तून आहेत, बाहेरून आहेत, पंजाब, हरियाणा, दिल्लीचे पैलवान आहेत, कोल्हापूर, सोलापूर, Maharashtra तून तसं तर भरपूर पूर्ण जिल्ह्यातूनच पैलवान आलेले आहेत या ठिकाणी. असं नियोजन आहे.